Knowledge is a power असं म्हणतात, पण मित्रा एक गोष्ट विचारू, कधी शांत मन करून विचार केलाय का की मी खरंच योग्य दिशेने चाललोय का? झोप येण्याआधी एकट्यात वाटतं का कधी की सगळे मित्र पुढे चाललेत, सगळे सेटल होत आहेत आणि मीच एकटा का मागे पडतोय? तुला माहिती आहे तुला सक्सेस हवाय, पण तू तुझ्या वेळेचं करतो काय? Instagramवर स्क्रोल करतोय, रील्स बघतोय, नाचणाऱ्या मुली बघण्यात तुला आनंद मिळतोय. आणि मला एक सांग, तू ह्या वर्षी एक तरी पुस्तक वाचलं का? नाही. मला माहिती आहे या प्रश्नाचं उत्तर नाहीच आहे. आपला मित्र फ्रीलान्सिंग करतोय, पैसे कमवतोय, जॉब्स करून पैसे कमवतोय आणि सेटल होतोय, आणि आपण अजूनही फक्त प्लॅनिंग मध्ये अडलेलो आहोत. कधी वाटलं का की माझ्यातही काही बदल होणार की नाही? फोकस नाहीये आपल्यात, डायरेक्शन्स नाहीयेत, आपलं मन नेहमी अस्वस्थ राहतंय. पण थांब, ऐक मित्रा, जर मी तुला सांगितलं की 5 अशी काही पुस्तकं मी तुला सांगतोय जे 2025च्या ह्या शेवटच्या 5 महिन्यांमध्ये तू वाचली तर तुझं आयुष्य तू पूर्णपणे बदलू शकतोस. हो, ही फक्त 5 पुस्तकं. आता तू म्हणशील इतकं सोपं असतं का? हो, सोपं असतं. ही 5 पुस्तकं फक्त वाचू नकोस, त्यांचा तू अनुभव घे आणि मग बघ तुझ्यात किती आणि काय काय बदल होतात. पण त्याआधी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला, पहिलं पुस्तक आहे AtomicHabits, James clear यांनी लिहिलेलं. सवयी बदलल्या की आयुष्य बदलतं. जेम्स सांगतो की तुम्हाला जशा सवयी असल्या तुम्ही तसे बनत जातात. पुस्तक वाचल्यावर तू शिकशील रोज 1% स्वतःत कसा बदल घडवायचा आहे. तू स्वतःच्या सवयी डिझाईन करू शकतो आणि डिसिप्लिन आणि त्या सायन्सने. दुसरं पुस्तक आहे ThinkAndGrowRich, Napoleon Hill याने लिहिलेलं. कोणतंही यश आधी मनात जिंकावं लागतं. नेपोलियन हिल सांगतो बर्निंग डिझायर हे यशाचं मुख्य कारण आहे. या पुस्तकात शिकशील गोल व्हिज्युअलायझेशन, सबकॉन्शियस माइंडची पॉवर, मास्टर माइंडचं गुपित, असे बऱ्याच सिक्रेट गोष्टी ह्या तुला पुस्तकामध्ये नक्कीच पाहायला मिळतील. तिसरं पुस्तक आहे 7 हॅबिट्स, स्टेफन कोवी. हे पुस्तक तुला सुधारायला नाही तर संधी द्यायला शिकवेल. प्रोॲक्टिव्ह बनणं, प्लॅनिंग विथ पर्पज आणि विन विन माइंडसेट कसा ठेवायचा आहे, ह्या सगळ्या हॅबिट्स ह्या पुस्तकात तुला मिळतीलच. चौथा आहे Man's Search for Meaning, Viktor Frankl याने हे पुस्तक लिहिलं आहे. जीवन हे फक्त सर्व्हाइव्ह करण्याचं काम नाहीये, त्याचा अर्थ हवा असतो. फ्रँकल सांगतो सगळं हरवलेलं असतानाही मनोधैर्य ठेवता येतं. या पुस्तकात तुला शिकायला मिळेल दुःखातला खरा अर्थ, रिस्पॉन्स निवडण्याचं स्वातंत्र्य आणि पॉवरफुल जगणं आणि पर्पजफुल जगणं, ह्या गोष्टी तुला पुस्तकात शिकायला मिळतील. पाचवं पुस्तक आहे DeepWork, कॅल नेटवर्क याने लिहिलेलं. आज फोकस ठेवणं हीच सुपर पॉवर आहे. हे पुस्तक प्रोडक्टिव्हिटीचा बाहुबली सुद्धा म्हटलं जातं. या पुस्तकात शिकायला मिळेल शॅलो टास्क कसं टाळावं, डीप फोकस सेशन समजतील आणि डिस्ट्रॅक्शनवर तुला विजय देखील मिळवता येईल. मित्रा, आता इनफ झालंय, फक्त ऐकायचं नाहीये, आता वेळ आली आहे ऍक्शन घेण्याची. 2025 हे तुझं रिसेट इयर आहे, म्हणून तुला ह्या शेवटच्या 5 महिन्यांमध्ये ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये AtomicHabits, Think and Grow Rich, 7 Habits आणि मॅन सर्च फॉर मिनिंग आणि DeepWork ही पुस्तकं तुला वाचायची आहेत. वाचायची नाही आहेत तर तुला इम्प्लिमेंटेशन आणि एक्झिक्युशन सुद्धा करायची आहेत. कल्पना कर मित्रा, डिसेंबर 2025 मध्ये तू स्वतःकडे बघतोयस आणि म्हणतोयस, मी आता तो राहिलेलो नाहीये जो मी होतो, आता मी तो आहे जो मला बनायचं होतं. फोकस, क्लॅरिटी, कॉन्फिडन्स आणि पैसा आणि माइंडसेट सगळं बदलेल. आणि लोक विचारतील तू असं काय केलंस, तू त्यांना हसून उत्तर दे, मी फक्त 5 पुस्तकं वाचले. मित्रा, आजच डिसिजन घे, ऑर्डर कर, डाउनलोड कर आणि वाचायला सुरुवात कर, कारण 2025 हे वर्ष तुझं आहे मित्रा आणि तुला कमबॅक करायचं आहे. मी RJDeva dream मराठीतून तुमच्या ड्रीमला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. Wish you all the very best. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, खाली कमेंट्समध्ये तुमचे मत नक्की मांडा.